दिनांक 3 मार्च 2024 रविवार रोजी मेडिकल चौक, राजाबक्षा मंदिर पटांगण, नागपूर येथे नागपूर महानगर बॉडी बिल्डिंग असोसिएशन नागपूरद्वारा नागपूर श्री 2024 बॉडी बिल्डिंग स्पर्धेचे आयोजन राकेश देवीदास ढगे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. स्पर्धेचे आयोजक राकेश देवीदास ढगे आणि रेखा देवीदास ढगे यांच्यातर्फे आयोजित बॉडी बिल्डिंग जिल्हास्तरीय स्पर्धा थाटात संपन्न झाली. या स्पर्धेत 100 स्पर्धकांनी भाग घेतला. याला प्रमुख पाहुणे म्हणून DYSP Bhandara doctor Ashok Bagul, Anil Taksande, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सक्करदरा पोलीस स्टेशन, नागपूर आणि इतर मान्यवर प्रामुख्यानं उपस्थित होते. नागपूर श्री चॅम्पियन 2024 विक्रांत गोडबोले, बॉडी बिल्डिंग, नागपूर शहर police. Champion of champion Vikrant Godbole, police अंमलदार, 70 किलो. मार्गदर्शन कोच भरत बोदडे, विदर्भ श्री तीन वेळेस. मागील 12 वर्षापासून पोलीस विभागात नोकरी आणि अनेक बॉडी बिल्डिंग स्पर्धा खेळल्या आहेत आणि अनेक मेडल त्यांनी प्राप्त केले आहेत. Maha darpan न्यूजकरिता भुपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.